नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि एक अनोखी प्रेस कॉन्फरन्स आज टिळक पत्रकार भवन येथे झालेली आहे. आपण बघू शकता, वेगळ्या विदर्भासाठी या मस्के दाम्पत्यांनी स्वतःला साखळ म्हणजे लोखंडी साखळीमध्ये त्यांनी स्वतःला म्हणजे गळ्यात टाकलेली आहे लोखंडी साखळी आणि आपण बघू शकता कशा प्रकारे ते अनोखे आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत वेगळ्या विदर्भासाठी. काय सांगाल, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे यासाठी तुम्ही एक अनोखं आंदोलन करत आहात?
मागील 70 वर्षापासून आमच्या या विदर्भा भूमीला या महाराष्ट्रामध्ये विलीन केलं आहे. तेव्हापासून आमच्या विदर्भाचे जे विकासाचे जे स्पीड आहे ते खूपच म्हणजे महाराष्ट्राच्या बिलकुल 10-100 पट कमी आहे. तर त्या विकासाला म्हणजे जो महाराष्ट्राचा जो बारामतीचा विकास आहे त्या विकासासारखा झाला पाहिजे, याकरता आमचा विदर्भ राज्य आता झाला पाहिजे. याकरिता मागील 21 वर्षापासून आम्ही राजुरा जिल्हा चंद्रपूरमधून आम्ही तिथले रहिवासी आहोत. तिथनं आम्ही या आंदोलनाला आम्ही चालना देत होतो, जनजागृती करत होतो, पण आमचा आवाज 3 कोटी जनतेपर्यंत पोहोचत नव्हता. त्याकरिता आम्ही येणाऱ्या 5 तारखेपासून, 5 ऑगस्टपासून आम्ही आता नागपूरला या विदर्भामध्ये आम्ही सेटल होऊन राहिलो. आमचं घरदार आम्ही तुळशी पत्र ठेवून आम्ही आता इथे आम्ही येणार आहोत. तर जेणेकरून आमच्या विदर्भाच्या जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे, हा आमचा मोटो आहे. त्या मोटोपर्यंत म्हणजे आम्ही पोहोचलो पाहिजे, त्याकरिता आम्ही आपला घरदार सोडला आहे. आणि येत्या 10 तारखेपासून आम्ही लोखंडी पिंजरे बनवले आहे. आम्ही 7 बाय 4चे 2 पिंजरे बनवले आहे लोखंडाचे, जेणेकरून जो आमचा एक विदर्भाचा जो प्रत्येक माणूस गुलाम बनला आहे त्याचा आम्ही निषेध करत आहे. या महाराष्ट्र सरकारने आम्हाला बेंडून ठेवला आहे, आम्हाला कैद करून ठेवला आहे, त्याला आजाद करण्यासाठी आम्ही एक प्रयोग पूर्ण जनतेला दाखवून राहिलो का जेणेकरून आमची 3 कोटी जनता खरंच उठली पाहिजे या 15 ऑगस्टच्या दिवशी. म्हणून आम्ही त्या पिंजऱ्यामध्ये आम्ही सदैव राहणार आहोत. त्या पिंजऱ्यामध्ये राहून 15 ऑगस्टपासून शोभा मस्के माझी पत्नी आहे, त्या 15 ऑगस्टपासून येत्या 15 ऑगस्टपासून त्या उपोषण करणार आहे. जिथपर्यंत विदर्भ राज्य मिळणार नाही तिथपर्यंत ते उपोषण करणार आहे. आणि येत्या काळामध्ये आमचा या महाराष्ट्राच्या प्रत्येक नेत्यांना आमचा चॅलेंज आहे का आता आम्ही तुमच्या खिशातून आम्ही विदर्भ राज्य मिळवून देऊ.
हा जो लोखंडी साखळी तुम्ही गळ्यात टाकलेली आहे आणि या लोखंडा साखळीने तुम्ही आपल्या स्वतःला बेड्या बांधलेल्या आहेत, काय म्हणजे नेमकं काय कुठपर्यंत राहणार आहे?
एक वेळा मी एका पुस्तकमध्ये वाचलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे पूर्ण देशाच्या जनतेला का गुलामाला गुलामाची दशा दाखवा, सांगा, जेणेकरून तो एक दिवस तो गुलाम आपला छळ रोखण्यासाठी, आपला विकास म्हणजे करण्यासाठी तो त्या बेड्या काढून टाकणार, तो गुलामाच्या बेड्या काढून टाकणार, यासाठी हा आमचा प्रयोग पूर्ण विदर्भामध्ये चालू आहे. ह्या लोखंडच्या बेड्यामुळे आम्ही जो विदर्भाचा जो एक आवाज, जो गुलामाचा आवाज आम्ही पूर्ण अख्ख्या देशामध्ये त्या केंद्र सरकारला आणि या महाराष्ट्र सरकारला आम्ही दाखवण्यासाठी आपल्या अंगावर मागील 21 वर्षापासून आम्ही लोखंडीच्या बेड्या घालून आम्ही जनजागृती करत आहोत. ह्या जे कपडे आम्ही दोघांचे जे काळे कपडे घालून आम्ही जो वावरत आहोत, सदैव 21 वर्षापासून आम्ही आपल्या अंगावर कपडे काळेच घालतो, कारण याचा जो निषेध आहे, हा जो महाराष्ट्रात जो आमच्यावर जो लादलेला जो म्हणजे गुलामगिरीचा जो हे म्हणजे एक विषय आहे, त्या विषय खतम करण्यासाठी आम्ही त्या काळ्या कपड्याने आम्ही त्याचा निषेध दाखवतो. आणि अंगावर जे जो लोखंडीच्या बेड्या आहे, या बेड्यासारखा आपण प्रत्येक माणूस विदर्भाच्या 3 कोटी जनतेला आम्ही सांगतो का आम्ही तर गुलाम नाहीच, पण आता या गुलामाच्या बेड्या तुम्हाला आता काढाच लागेल आणि आपला राज्यासाठी तुम्हाला रस्त्यावर उतराच लागेल. मी पूर्ण विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आमची 3 कोटी जनतेला मी सलाम करतो का तुम्ही यावेळी उठा. आता येणाऱ्या या विधानसभा जे येणार आहे त्याच्यामध्ये तुमचा हक्क दाखवासाठी, आपला हक्क मागण्यासाठी तुम्हाला आता मतदानाच्या रूपाने जे आमची पार्टी, जे विदर्भ पार्टी आता 62 लोकांना उभे करणार आहे त्यांना खरंच निवडून द्या. आता या काँग्रेस 70 वर्षापासून आमच्या विदर्भाला लुटत आहे, आता भाजप हे 15 वर्षापासून आम्हाला लुटत आहे आणि शरद पवार तर सांगूच नका, मागील 50 वर्षापासून हा शरद पवारचा किडा जो आमच्या विदर्भाला लागला आहे त्याला, त्या किड्याला आता आमचा कॅन्सर, तो कॅन्सरचा किडा त्याला काढायचा आहे. अजित पवार झाला, मागील 50 वर्षापासून जो गोसीखुर्द प्रकल्प बनला आहे त्याला आतापर्यंत पाणी शेतापर्यंत पोहोचून नाही राहिला, त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार अजित पवार आहे, जो आपला मिनिस्टर आहे.
हे आंदोलन केव्हापासून सुरुवात करणार आणि कुठून करणार आहात?
हा जो आंदोलन आहे 11 ऑगस्ट पासून आम्ही संविधान चौक नागपूरला रिझर्व्ह बँकेच्या बाजूला जो संविधान चौक आहे, आमचा नागपूरचा हार्ट आहे पूर्ण विदर्भाचा, त्या चौकातून, त्या मैदानातून आम्ही हा आंदोलन 11 तारखेपासून ठिय्या आंदोलन आणि 15 तारखेपासून पिंजऱ्यामध्ये राहून कोंडून स्वतःला माझी पत्नी शोभा मस्के हे उपोषण करणार आहे.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा उपोषणावर जाणार आहात आणि पिंजऱ्यामध्ये बेंडून तुम्ही एक आंदोलन करणार आहात वेगळ्या विदर्भासाठी, तुमचा परिचय द्या.
मी शोभा बाबाराव मस्के, राहणार राजुरा. जे 60 वर्षापासून आपल्या विदर्भावर जो अन्याय होत आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पिंजऱ्यामध्ये कोंडून मी आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत पिंजऱ्याच्या बाहेर आम्ही निघणार नाही.
पिंजऱ्यामध्ये कोंडून आमरण उपोषण हे मस्के दाम्पत्य करणार आहेत, ते राजुराचे आहेत. संविधान चौकामध्ये, नागपूरच्या संविधान चौकामध्ये 11 ऑगस्टपासनं या आंदोलनाला सुरुवात होत आहे. जोपर्यंत विदर्भ वेगळा होणार नाही तोपर्यंत यांचं हे आंदोलन सुरूच राहणार असं पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि मस्के दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून वेगळ्या विदर्भाची मागणी करत आहेत. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.